लोकसभेच्या निवडणुका या देशाचे भविष्य घडवण्यासाठी असतात. यामुळे मतदारांनी आपल्या मतांचा विचारपूर्वक वापर करून मतदान करावे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे संकल्पपत्र देशाच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण ठरेल, असा विश्वास महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी राशीन येथे आयोजित बूथ कमिटी व कार्यकर्ता मेळाव्यात मार्गदर्शन केले. आमदार राम शिंदे, अंबादास पिसाळ यांच्यासह भाषण झाले. तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. मागील दहा वर्षांच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाने जगभरात नावलौकिक मिळवला आहे. विविध योजनांच्या माध्यमातून सामान्यातील सामान्य माणसाला बळ देण्याचे काम मोदी सरकारच्या काळात झाले आहे. देशात मोदींच्या गॅरंटीवर लोकांना विश्वास आहे. गेल्या काही वर्षात देशात योजनांचा मोठा लाभ सामान्य माणसांना झालाय. लाभार्थींना योजनेचा लाभ मिळाल्याने योजनेत भ्रष्टाचाराचा आरोप होऊ शकला.